नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेशने आता नको ते चाळे करत त्याच्या रूममध्ये आता एका मुलीला बोलवलेलं असतं. मग राकेश त्या मुलीच्या जवळजवळ जाऊ लागतो, तर ती मुलगी आता राकेशला म्हणते, काय रे, मी तुझ्या जवळ असताना तुला तुझ्या बायकोचा फोन उचलायची गरजच काय? तर मग आता ती मुलगी लगेच राकेशवरती चिडते. राकेश तिची समजूत घालण्यासाठी तिला प्रेमाने जवळ घेतो आणि तिला म्हणू लागतो की कसं आहे माहिती का, एक असतं करंट अकाउंट आणि एक असतं सेव्हिंग अकाउंट, आणि माझी निरागस, माझी संस्कारी ही जी गोड बायको आहे ना, ती आहे माझी FD, म्हणजेच की फिक्स डिपॉझिट. आणि FD म्हणजे गरज पडेल तेव्हा मोडायची वस्तू, आणि वेळ आली की लुटणारच आहे मी तिला. हा पण मग आत्ताच मी एक सेव्हिंग अकाउंटसुद्धा उघडलंय. राकेशचं हे सगळं फिरवाफिरवीचं बोलणं पाहता ती मुलगी आता विचारते, हा मग मी कोण आहे? तर राकेश लगेच तिला म्हणतो की तू माझं करंट अकाउंट आहेस, अजून आपल्यामध्ये खूप ट्रान्झॅक्शन बाकी आहेत. मग त्याच्यानंतर तेवढ्यात राकेशच्या मोबाईलवरती एक अननोन नंबरने फोन येतो. तर मग रिया लगेच राकेशचा फोन हिसकावून घेते आणि त्याला म्हणते की नाही, आता ना फोन नाही घ्यायचा. तर मग आता राकेश तिला म्हणत असतो की रिया माझा फोन दे, कामाचा फोन असेल. पण मात्र रिया राकेशला फोन देतच नसते. राकेश रियाकडे फोन मागत असतो, पण रिया काय फोन द्यायला तयारच नसते. राकेश रियावरती चिडतो, रागात तिच्या हातातून फोन हिसकावून घेतो आणि तिला तसा बेडवरती धक्का मारतो. तर मग राकेश तिला स्पष्टपणे सांगतो की तू खेळणं आहेस माझं आणि लायकी कधीच नाही विसरायची आणि खेळण्याचा कधीच मालकावरती हक्क नसतो. या खेळण्याने फक्त मालकाला रमवायचं असतं, समजलं ना? आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच बाजूला निघून जातो आणि फोन लावत म्हणतो, ईश्वरी देसाई मुंबईमध्ये कधी येणार आहे, कोणाकडे राहणार आहे आणि ती कुठे जाणार आहे, ती काय काय करणार आहे, ही सगळी माहिती मला हवी आहे आणि ते माझ्यासाठी अर्जंट आहे. त्याच्यानंतर राकेशने ईश्वरीची सगळी माहिती काढायला लावलेली असते. इकडे आता राकेशच्या बोलण्यामुळे रिया घाबरून गेलेली असते. तर हा राकेश लगेच नाटकं करत रियाकडे येतो. तर मग आता राकेशच्या या बोलण्यामुळे रिया चिडलेली असते, कारण तिला राग आलेला असतो. तर मग राकेश आता रियाचा हात पकडतो, तिला आपल्याकडे खेचतो आणि राकेश लगेच रियाबरोबर डान्स करू लागतो. पण मात्र रियाची तशी अजिबात इच्छा नसते, कारण राकेश तिला जे काही बोलला त्याच्यामुळे रिया अपसेट झालेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी, नम्रता, जयू या तिघीही आता मुंबईमध्ये उतरलेल्या असतात. त्या तिघीही आता ट्रेनमधनं त्यांच्या बॅगा घेऊन उतरतात. मग त्याच्यानंतर त्या तिघीही रिक्षेची वाट पाहत थांबलेल्या असताना इकडे आता ईश्वरी जयूला म्हणते, आत्ता मी आत्तापर्यंत इथे मुंबईची गर्दी फक्त पिक्चरमध्ये बघितली होती, पण मात्र इथे खरंचच खूप गर्दी आहे. किती गाड्या आहेत त्या आणि सगळे खूप घाईतच दिसत आहेत. तर मग जयू आता ओरडत म्हणते, मुंबईत सगळे घाईतच असतात, चला लवकर क्रॉस करा. ईश्वरी आता म्हणत असते, अगं रस्ता तेव्हा क्रॉस करू जेव्हा तो रिकामा असो. जयू आता म्हणत असते, अगं रस्ता रिकामा व्हायची जर वाट बघत बसली ना तर मध्यरात्र होईल, चला पटपट रस्ता क्रॉस करा. मग जयू आता बरोबर धावत धावत रस्ता क्रॉस करत तिकडनं निघून जाते. मग आता नम्रता आणि ईश्वरी दोघी मागे राहतात. ईश्वरी आता नमूला म्हणते, गाडी चालवताना गाडीला ब्रेकसुद्धा असतं हे मुंबईच्या लोकांना माहिती नाहीये का? तर त्यांच्या दोघींनाही रस्ता क्रॉस करायचा असतो.
त्या दोघी गाड्या सावरत सावरत पटकन जयूकडे पलीकडे येतात. मग त्याच्यानंतर जयू लगेच म्हणते, अगं काय गं तुमच्या मुलींचं, आता तुम्ही मुली मुंबईमध्ये कशा राहणार आहे ना देवच जाणे. आता आपल्याला रिक्षा स्टँडवरती जायचं आहे आणि रिक्षा शोधायची अजून, चला लवकर. जयू, नम्रता, ईश्वरी आता या तिघी रिक्षा स्टँडवरती निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव ऑफिसमध्ये चाललेला असतो. तेवढ्यात तिथे अंजली अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की आज तू नाश्तासुद्धा नीट नाही केला आहेस. तर एका माणसाच्या हातामध्ये अर्णवचा एक सूट असतो. अंजली विचारते हा कशाला? तर मग अर्णव सांगतो की माझी दुपारनंतर एक मीटिंग आहे, त्याच्यासाठीच लागणार आहे, ऑफिसमध्येच मी चेंज करेल. तर त्या माणसाच्या एका हातामध्ये अंजलीने दिलेला डब्बासुद्धा असतो. तर मग गाडीच्या ड्रायव्हरला अंजली म्हणते, काय हो रघु काका, आज हा नीट जेवलेला नाही आहे आणि तुम्ही ते नेहमीच विसरता. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणत असतो, ताई मला उशीर झालाय. पण मात्र अंजली म्हणते, तो तुला रोजच होतो, तुला मी पनीरचे पराठे दिलेत ते व्यवस्थित खायचे, खाण्याकडे लक्ष दे, परत तो डबा आणू नकोस. अर्णव आता म्हणत असतो, माझ्या तब्येतीची माझी एवढी काळजी करतेस आणि स्वतःचं का त्या फिजिओचे लेक्चर का नाही अटेंड करत आहे तू? तर मग त्याच्यानंतर अंजली म्हणत असते, तुला ना माझं तोंड बंद करण्यासाठी फक्त हा एकच टॉपिक असतो का? पण मात्र अर्णव म्हणत असतो, अगं ताई ती ट्रीटमेंट कंप्लीट कर, तो पाय लवकर बरा झाला पाहिजे, ती थेरपी अटेंड कर आणि तसंसुद्धा जिजू आल्यानंतर तुला वेळ नाही मिळणार. तर मग अंजली म्हणत असते, अरे जाईन रे मी, आज ना आजी तीर्थयात्रेवरनं येते आणि आज संध्याकाळी आपल्या घरी उद्यापनाची पूजा आहे. आता ज्या काही अपॉइंटमेंट असतील, मीटिंग असतील ना, त्या सगळ्या कॅन्सल कर आणि वेळेत पूजेसाठी घरी ये. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणत असतो, माझं काम म्हणजेच माझा देव आहे, तू आजीला काहीतरी खोटं रिझन दे, मी नाही येणार. अंजली म्हणत असते, म्हणजे मीच देवासमोर खोटं बोलू? अंजली आता म्हणते, मला ना पूजेसाठी नैवेद्य करायचा आहे, तू किती बडबड करत बसतोस रे, तुझ्यामुळे मला सगळं विसरायला होतंय. मग त्याच्यानंतर अंजली आता काहीही बोलत नाही आणि लगेच तिकडनं निघून जाते. आता अंजली काही बोलली नाही म्हटल्यानंतर संध्याकाळी अर्णवला पूजेसाठी यावंच लागणार. मग त्याच्यानंतर अंजली जाता जाता इकडे अर्णवला चिंटू सॉरी म्हणते आणि तशीच पुढे निघून जाते. इकडे ते सगळं पाहता अर्णवसुद्धा हसायला लागतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू आत्या, ईश्वरी, नम्रता या तिघी रिक्षा स्टँडवरती येतात. जयू आता नम्रता ईश्वरीवरती ओरडत म्हणते की तुम्ही दोघी किती गोंधळ घालता, तुम्हाला नीट साधा रस्तासुद्धा क्रॉस करता येत नाही. ईश्वरी आता म्हणते, अगं आत्या, त्या मुंबईमध्ये कायची काय गर्दी आहे. जयू लगेच म्हणते, हा इंदोरची राजकुमारी आहे ना तू, तुझ्यासाठी वेगळी जागा करायची का? मग त्याच्यानंतर आता इकडे जयू रिक्षावाल्याकडे येते आणि त्याला विचारते की रिक्षा खाली आहे का? तर तो हो म्हणतो. तो रिक्षाचा मालक आता जयूला म्हणतो, मावशी बसा. जयू लगेच त्याला ओरडत म्हणते, कोण मावशी काय? तुझी मावशी आहे मी, माझं वय काय फार नाहीये, समजलं ना? तो रिक्षावाला सुद्धा आता जयू बरोबर कटकट करत नाही आणि म्हणतो, बरं नाहीये तर नाहीये, बसा मग. त्याच्यानंतर तो रिक्षावाला त्याच्या रिक्षेमध्ये बसायला लागतो आणि तेवढ्यात त्याचं लक्ष इकडे ईश्वरीकडे जातं. तो लगेच आता प्रेमाने ईश्वरीकडे पाहू लागतो आणि तिच्यावरती लाईन मारण्याचा प्रयत्न करू लागतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता दोघीही रिक्षामध्ये सामान ठेवतात आणि त्याच्यात बसतात.
तर मग आता इकडे जयू त्यांना म्हणते, अगं माझ्यासारख्या बारीक मुलीला जागा नाही मिळते, मला जागा ठेवा. जयू आता इकडे रिक्षेमध्ये बसायला लागते. जयू अशा पद्धतीने बसते की इकडच्या कोपऱ्याला ईश्वरी बसलेली असते. जयू बसते, ईश्वरीला धक्का लागतो आणि ईश्वरी तशीच लगेच खाली पडते. जयू लगेच ईश्वरीवरती ओरडत म्हणते, ही पोरगी बटाट्यासारखी कुठेही पडत असते. ईश्वरी पडलेली असते तर तो रिक्षावाला लगेच ईश्वरीला हात देऊ लागतो, पण मात्र ईश्वरी त्याला भावच देत नाही. इकडे आता नम्रता ईश्वरीला उठवते. ईश्वरी आता इकडे बसते. त्याच्यानंतर जयू आता इकडे जयूला जागा राहत नाही आणि जयू उतरते. तर मग जयू म्हणते, काय चाललंय तुमचं, मला इथे बसायला जागा नाही राहते. इकडे आता जयू उतरल्यानंतर ती परत रिक्षेमध्ये बसते आणि इकडे ईश्वरी परत पडते. ईश्वरी म्हणते, अगं आत्या काय चाललंय तुझं, तू का मला धक्का देतीयस? ईश्वरी पडल्यानंतर तो रिक्षावाला तर तिला हात देण्यासाठी सावधच असतो. तो लगेच आता ईश्वरीला हात देऊ लागतो, पण मात्र ईश्वरी परत त्याला भाव देत नाही. जयू इकडे ईश्वरीला म्हणते, मी कुठे तुला धक्का देतेय, तू ना खाऊन खाऊन नुसती जाड झालीयस. त्याच्यानंतर आता ते तिघीही रिक्षेमध्ये बसतात. मग आता हा रिक्षेवाला म्हणतो की बहुतेक वजनाने ना आज टायर फुटतंय माझ्या रिक्षाचं. जयू लगेच त्याला ओरडते आणि म्हणते, काय रे काय म्हणालास, पटकन चालू कर आणि पटकन निघ. इकडे आता तिघी दाटी दाटीमध्ये बसतात. आता नंतर त्या जयू आत्याच्या घरी चाललेले असतात. तर आता मुंबईच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग पाहता इकडे आता ईश्वरी आणि नम्रता दोघी खूप खुश असतात, कारण ते सगळं त्यांनी पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. इकडे त्या रिक्षावाल्याचं सगळं लक्ष तर आता इकडे ईश्वरीकडेच असतं, कारण त्याला ईश्वरी आवडलेली असते आणि तो ईश्वरीवरती लाईन मारण्याचा प्रयत्न करत असतो. तो ईश्वरीला पाहत असतो, ते ईश्वरी पाहते आणि लगेच त्याला ओरडत म्हणते, ओ पुढे बघून चाला नाहीतर ठोकाल पुढे. जयू लगेच म्हणते की माझ्यासारखी सुंदर मुलगी बघितली ना तर यांचं लगेच सुरू होतं. मावशी म्हणायचं आणि रिक्षेच्या काचेतून चोरून चोरून पाहायचं. तो मुलगा म्हणतो तुम्हाला आणि मी काचेतून बघतोय. जयू आता इकडे हो हो म्हणत असते आणि ते सगळं पाहता इकडे नम्रता आणि ईश्वरी या दोघीही हसत असतात. इकडे जयू आता म्हणत असते, तुम्ही सुद्धा काय सामान ठेवलंय आणि हा सुद्धा काय रिक्षा स्लो चालवतोय, सगळी ना नुसती माझ्याच जीवाला कटकट आहे. तर आता जयू त्याला एक एक करत रस्ता सांगत असते आणि तो बरोबर जयूच्या घरी पोहोचवतो. त्या तिघी आता रिक्षामधनं खाली उतरतात. जयू आता म्हणते, एकतर रिक्षा मिळत नाही आणि त्यात एवढं खोदून ठेवलंय, अरे देवा वाटोळच आहे. तर नम्रता आणि ईश्वरी एक एक करत रिक्षामधनं सामान सगळं खाली उतरवतात. मग त्याच्यानंतर आता जयू त्याला विचारते की किती झाले, तर मग तो सांगतो 200 झाले, सुट्टे द्या, 500ची नोट नको. जयू आता लगेच ओरडत म्हणते, कस काय एवढे पैसे झाले? तर मग आता ईश्वरी सुद्धा तिथेच असते आणि त्याला म्हणते, काय हो आम्ही सगळ्या बायका आहे म्हणजे काय तुम्ही काटेल ते बोलताय का? जयू म्हणत असते, तू गप ग, मी बोलती ना त्याच्याशी. पण मात्र ईश्वरी म्हणते, आता तू थांब ना, मी करते काहीतरी. ईश्वरी आता म्हणत असते की 200-200 काही मिळणार नाही, पण तो रिक्षावाला ईश्वरीवरती लाईन मारत म्हणतो की तुला तर मी फ्रीमध्ये सुद्धा सोडेल. तर मग ईश्वरी लगेच बॅग घेण्याचं नाटक करते आणि त्याच्या हाताला धक्का देते. म्हणजे ईश्वरीने ते मुद्दाम केलेलं असतं, पण ईश्वरी असं दाखवते की जणू काही ती चुकूनच करते. ईश्वरी आता त्याला म्हणते की सॉरी भैया, आमच्या इंदोरमध्ये ना भावाला भैया म्हणतात. आता हे ऐकल्यानंतर त्या रिक्षावाल्याचं तोंडच पडतं. ईश्वरी त्याला म्हणते, आम्हाला फ्री ब्रीमध्ये ना काही चालत नाही.
जयू त्याला म्हणते, हे घे 200 रुपये आणि निघ इकडनं. मग त्याच्यानंतर ते त्यांचे सामान घेऊन सगळं सामान चेक करतात, व्यवस्थित आहेत की नाही ते बघतात. त्या तिघी आता गोंधळ करू लागतात, कारण त्यांना घराची चावीच सापडत नसते. तेवढ्यात लगेच आता गाडीवरती एक मुलगा येतो. तो आता गाडीचा हॉर्न वाजवतो. तेव्हा आता जयू घाबरते आणि जयू तशीच आता त्याच्या गाडीच्या डिक्कीमध्ये पडते. मग त्याच्यानंतर तो माणूस आता लगेच गाडी सुरू करतो आणि आता जयूला घेऊन तिकडनं जाऊ लागतो. इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघीही त्यांच्या मागेच असतात आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र तो माणूस जयूला घेऊनच चाललेला असतो. जयूसुद्धा थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते. ईश्वरी, नम्रता या दोघी त्याच्या मागे धावत असतात आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यानंतर तो एक राऊंड मारून पुन्हा जयूच्या घरी आणतो. ईश्वरी आता त्याला म्हणते, भैया आप क्या करते हो, किसी को भी उठा के लेके जाते हो क्या? जयू आता ओरडत म्हणते की तू याच्याशी काय गप्पा मारतेस, मला बाहेर काढ. तर ईश्वरी, नम्रता दोघी आता जयूचा हात पकडतात आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र जयू काय त्या डिक्कीमधनं बाहेरच निघत नसते. आता इकडे जयू म्हणत असते, मी एवढी बारीक आहे तरीसुद्धा तुम्हाला मला बाहेर काढायला जमत नाहीये. ईश्वरी आणि नम्रता दोघी आता जयूला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. ईश्वरी, नम्रता यांच्या दोघांना काही जयू आता त्या डिक्कीतनं बाहेरच निघत नसते. तो माणूस आता फक्त ती सगळी गंमत पाहत असतो. ईश्वरी, नम्रता एक जोर लगा के हईक्षा असं म्हणत असतात आणि जयूला बाहेर काढत असतात. शेवटी आता जयू त्या डिक्कीतून बाहेर निघते. तर मग आता जयू लगेच त्या माणसावरती ओरडत म्हणते की जवळकर, काय करताय हे? तर मग आता ईश्वरी, नम्रता दोघी आश्चर्याने जयूकडे पाहायला लागतात. तर मग जयू सांगते, अगं त्यांचं नाव आहे जवळकर. इकडे आता जयू बोलत असते, पण मात्र तो माणूस खूप लाजत असतो. तर मग आता जयू म्हणत असते, हा जवळकर आपल्या कॉलनीतच राहतो, तिथे जवळच एक जवळकर गॅरेज असं नावाचं गॅरेज असतं. तर मग तो माणूस सांगतो, यांच्या घरासमोर माझा जवळकर गॅरेज आहे. आणि तो लगेच जयूकडे पाहत त्याच्या बेसुऱ्या आवाजामध्ये गाणं म्हणायला लागतो. जयू लगेच आता त्याला ओरडत म्हणते, ए शांत बस, मगाशी थांब म्हणलं जर थांबला नाही. तर तो जवळकर आता म्हणतो, खरं सांगू का, तुम्हाला बघितलं ना मला थांबावंसंच वाटत नाही. हे ऐकल्यानंतर इकडे ईश्वरी आणि नम्रता यांच्या दोघींनाही खूप मोठा धक्का बसत असतो. नम्रता आणि ईश्वरी आश्चर्याने पाहत असतात. तर मग जयू म्हणते की आत्ताच्या आत्ता निघा. तर मग त्याच्यानंतर तो जवळकर म्हणतो, खरंच निघू? जयू म्हणते, निघा लवकर. तर तो जयूसाठी बेसुऱ्या आवाजामध्ये गाणं म्हणत असतो आणि ते सगळं पाहता नम्रता आणि ईश्वरी यांच्या दोघांनाही खूप हसायला येत असतं. जयू तर आता डोक्यालाच हात मारून घेते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता जयूला चिडवायला लागते. तर मग जयू म्हणते, ग बसा का तुम्ही, काय चाललंय तुमचं, हसताय काय, पटकनी चला सामान घेऊन आणि आतमध्ये गेल्यानंतर पटकीनी आंघोळी उरका, इंदोरसारखं 24 तास पाणी नाही आहे इथे. तर मग जयू आता लगेच दरवाजा उघडण्यासाठी आता इकडे घराकडे येते. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच नम्रताला हसत म्हणते, आपली आत्या तो जवळकर काय प्रकार आहे नेमकं? आणि ते दोघेही लगेच दात काढायला लागतात. नम्रता आता म्हणते, माहिती नाही ग, पण मला सांग तुला त्या रिक्षेवाल्याची भीती नाही का गं वाटली?
तर मग आता ईश्वरी म्हणते, वाटली ना, पण अशा लोकांना ना एकदम सहीसट केल्याशिवाय ना चैनच पडत नाही. नम्रतासुद्धा म्हणते, तू बरोबरच केलंस, आता चल पटकनी, नाहीतर आत्याचा स्पीकर वाजेल. तर मग आता जयू लगेच म्हणते, चला पटकनी, काय करताय बाहेर? मग तेवढ्यात लगेच त्या दोघी बरोबर बोलतात, वाजला बघ स्पीकर. त्या दोघी आता हसतच लगेच त्यांचं सामान घेतात आणि आता इकडे आतमध्ये येऊ लागतात. इकडे आता ईश्वरीकडे जड बॅग्स असतात. ईश्वरी लगेच म्हणते, आणखी माझ्यासाठी मुंबईमध्ये काय काय वाढवून ठेवलंय काय माहिती, पण तुझी कृपा असू दे रे, हे सगळं ना त्या कुचकटमुळे झालंय. खडूस भडतूछन अर्णव राजेशिर्के. आणि या अर्णव राजेशिर्केसारखे आणखी मुंबईमध्ये किती दिसणारे काय माहिती. बाकीच्यांचं जाऊ दे, पण त्याला एकदा पाठवच माझ्यासमोर, आणि तो जर का मुंबईमध्ये नसेल ना तर त्याला पाठवच माझ्यासमोर. त्याच्यामुळे आज मला इथे इंदोर सोडून यावं लागलंय. त्याला मी असा चांगला इंदोरी धडा मी शिकवणारच आहे. त्या आता घरी असतात, त्यांची आवरावर होते आणि मग त्याच्यानंतर इकडे जयूच्या मोबाईलवरती तेवढ्यात फोन वाजतो. आता इकडे नम्रता फोन पाहते. जयू विचारते कोणाचा फोन आहे, तर नम्रता सांगते की बाबांचा फोन आलाय. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी, नम्रता यांच्या सगळ्यांनाच खूप आनंद होतो. इकडे आता बाबा म्हणतात की तुझा मेसेज मिळाला, म्हटलं जरा स्वतःच फोन करून बोलून घेऊ, तुम्ही लोक व्यवस्थित पोहोचले ना? तर मग नम्रता म्हणते की बाबा हो आम्ही पोहोचलो, तुम्ही बरे आहे ना? याच्यावरती बाबा बरे असं सांगतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणत असते की ताई मला बाबांशी बोलायचं आहे. पण मात्र नम्रता म्हणत असते, ईशू एक मिनटं मला बोलू दे ना. बाबा आता विचारतात की प्रवासामध्ये काही परेशानी नाही झाली ना, जयू आत्या आणि ईशू दोघीही ठीक आहेत ना? तर मग आता नम्रता सांगते की हो आत्या पण एकदम बढिया आहे. ईश्वरी आता इकडे हट्टच धरून बसलेली असते, मला दे ना फोन, मला बोलायचं आहे. बाबा आता म्हणतात, नमू माझं ऐक, तू समजदार आहे म्हणून तुला सांगून राहिलो. आता ईशूची सगळी काळजी तुलाच घ्यायची, वेंदळी आहे जरा ती, तिला तिच्यासारखे सगळे लोक निर्मळ मनाचे वाटतात, तिला ना माणसं कळत नाही, ती कोणावरती सुद्धा असाच भरोसा करते. आणि आता इकडे नम्रता ईश्वरीकडे पाहत असते. ईश्वरी हट्टच धरून बसली असते, मला बाबांशी बोलायचं आहे. पण मात्र आता बाबा आणि ईश्वरी दोघेही शांतपणे बोलत असतात. बाबा नम्रताला म्हणत असतात की त्याची काळजी तुलाच घ्यायची. इकडे आता ईश्वरी म्हणत असते, ताई मला बोलू दे ना. जयू लगेच ओरडत म्हणते, अगं बोलू दे ना तिला, सक्की मुलगी आहे ती त्याची, तुझ्यासारखी नाही आहे ती उपरी. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला लगेच वाईट वाटतं. आणि आता इकडे फोनवरती बाबासुद्धा ऐकतात. हे ऐकल्यानंतर तर बाबांना सुद्धा त्रास होतो, ईश्वरीला सुद्धा त्रास होत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जयू आत्याला अस्थमाचा त्रास झालेला असतो. ईश्वरी आता गाड्याच्या वरनं कुदत कुदत रस्ता काढण्याचा प्रयत्न करू लागते. ईश्वरीचं फक्त ठरवलेलं असतं की अस्थमाचा पंप घेऊन लवकरात लवकर घरी जायलाच पाहिजे. ईश्वरीच्या एका हातामध्ये हेल्मेट असतं, एका हातामध्ये अस्थम्याचा पंप. ईश्वरी आता तशीच लगेच गाडीवरनं कुदत कुदत रस्ता काढण्याचा प्रयत्न करू लागते. ईश्वरी आता तेवढ्यात अर्णवच्या गाडीच्या जवळ येते. ईश्वरीचा पाय सटकतो आणि ईश्वरीचं हेल्मेट देखील वरती हवेमध्ये उडतं. ते डायरेक्टली अर्णवच्या गाडीच्या काचेवरती येऊन आदळतं. त्याच्यामुळे त्याच्या गाडीची काचसुद्धा फुटते. अर्णव ईश्वरी दोघेही रस्त्यातच भांडू लागतात. अर्णव म्हणतो, तू माझ्या गाडीचं नुकसान केलंय आणि काच बदलण्याचे 50,000 रुपये होतील. ईश्वरी म्हणत असते, आत्ता जरी माझ्याकडे पैसे नसतील ना तरीसुद्धा तुमचे पैसे परत करण्याची माझ्याकडे नियत आहे. तुमचे 50,000 परत दिल्याशिवाय मी मुंबई सोडून जाणारच नाही. आणि अर्णवसुद्धा शांतपणे ईश्वरीकडे पाहत असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.